वालाची मोल आलेली भाजी. साहित्य: एक वाटी मोल आलेले सफेद वाल, 3 चमचे तेल, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, मीठ चवीनुसार, अर्धा बारीक कापलेला कांदा, दूध, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर, पाव वाटी ओले खोबरे, एक पेला पाणी आणि एक टोमॅटो. कृती: प्रथम मोड आलेले वाल सालं काढून स्वच्छ धुवून घ्या. एका पातेल्यात 3 चमचे तेलात बारीक कापलेला कांदा छान तळून घ्या. त्यात हिंग, मोड आलेले वाल, हळद, मीठ, एक पेला पाणी घालून मध्यम आचेवर शिजू द्या. वाल शिजल्यानंतर गॅस कमी करून त्यात एक बारीक कापलेला टोमॅटो घाला. टोमॅटो शिजल्यानंतर गॅस कमी टोमॅटो शिजल्यावर त्यात गरम मसाला, मिरची पावडर, चवीनुसार दूध, ओले खोबरे घालून एकत्र करा. 5 मिनिटांनंतर स्वादिष्ट वालाची मोड आलेली भाजी तयार. टीप: ही भाजी पोळी, पराठा आणि भातासोबत सुद्धा छान लागते. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. वालाची भाजी बनवून झाल्यावर ती कशी झाली हे मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.